आजच्या या ऐतिहासिक सभेसाठी उपस्थित आपण सर्वजण, आजच्या व्यासपीठावर उपस्थित उपस्थित असले या तालुक्याचे नेते, माजी नेते आदरणीय रणजितदादा, ज्यांनी पुत्रवत प्रेम केलं ते सन्माननीय प्रल्हाद तात्या, आदरणीय नलवडे काका, ज्यांनी ठोस भूमिका घेतली आणि ह्या तालुक्यातल्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारे सन्माननीय माणिकराव सोनवलकर सर. सगळे म्हणतात तुमच्या पत्नी आणि तुम्ही तिथं कामाला आहे. अहो कामाला कोण कुठे बी असू द्या, पण पहिला तो माणूस आहे. ही भूमिका तुम्ही जागृत केली आणि ह्या तालुक्यात लोकशाही जिवंत केली, त्याबद्दल तुमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपले ज्यांची हळद लागली आणि आता लग्नाच्या अक्षदात तुम्हाला आणि मला टाकायच्या त्या विधानसभेला, ते सन्माननीय सचिन कांबळे पाटील साहेब, तालुका अध्यक्ष आदरणीय बजरंग नाना, सन्माननीय धनंजय दादा सागर कांबळे साहेब, संपूर्ण व्यासपीठ जयकुमार शिंदे साहेब, अमोल सस्ते साहेब, संपूर्ण व्यासपीठ. दादा, आपण येत येत असताना मी थोडं पुढं आलो होतो, थोडासा कानोसा घेतला गावात, तर गावात मला असं ऐकायला मिळालं की जो मानसपुत्र होता कदम साहेबांचा, तो दत्तक पुत्र झाला रामराजेंचा. त्यामुळे काकडे साहेब काळजी करू नका, आता कुठली व्याख्या शिल्लक राहिली नाही, आता कुठलंच झालं ना, दत्तक बी झालाय. त्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे करायची वेळ येणार नाही. आज तरी आता खंबीर आहे तुम्ही, काळजी घेऊ नका. टाक्यात पाण्याच्या, पण ह्या चौदा टाक्याला पाणी आलं नाही. दहा वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली, ज्यांना सर्व सत्ता दिल्या, त्या सदग्रस्ताने या ठिकाणी कधीही पाणी आणलं नाही. आता काहीतरी परवा दिवशी उद्घाटन घेतलंय, बरोबर आहे का किरण? पंधरा तारखेला. आता उद्घाटनाचा अधिकार आपला होता, आपण केलं. आता त्यांनी काय करायचं? ज्यांनी गावात दहा वर्षात मुतारी बांधली नाही, एक बांधली इथे शेजारी, हा ती बंद ठेवली म्हणजे पंधरा तारखेला ती आता अधिपती येतील ना, त्यांच्या हस्ते त्याचंच उद्घाटन करून घ्या म्हणावं. आता आम्ही लोकांना पाणी पाजतोय, त्या पाणीचा निचरा करायची व्यवस्था तुम्ही करा म्हणावं. दहा वर्षात या भादरानं दादा गावच्या जत्रेचा हिशोब दिला नाही. मी डोंबाळवाडीच्या डोंबाळवाडीच्या पाणी योजनेवर तर बोलणारच नाही. जुन्या टाकीला नवा रंग कसा फासला सांगायला परत येईल त्यावेळेस नक्की बोलेल.
ज्यांच्या ज्यांच्याकडे सोसायटी होती त्यांनीच खाजगी सोसायटी ताट्या काढायची. हा, घरात दुभती गाय तरी शेजारची जर्शी गाय आणायची. ही कुठला प्रकार आहे का? तर मला इथं लाभांश द्यायचा नाही, मी सोसायटीचा बी लाभांश देणार नाही आणि खाजगी सोसायटीचा पण हिसकून देणार नाही. दादा, पतसंस्थेच्या माध्यमातून इथं लय दादागिरी चालली. जाहीर सांगतो कर्जदारांना, नियम बाह्य काय झालं तर फलटण शहर तालुका भाजप कार्यालयात संपर्क करा, तुमचं काय वाकडं कोण करणार नाही, कोण किती बी असू द्या. मगाशी उल्लेख केला गेला सगळी सरकारी टेंडर ह्यांनीच घेतोय म्हणून. दादा, आता दहा तोंड आपण रावणाची दाखवल्यात की गुंडाची दाखवल्यात, आता ठेकेदारांची दाखवू एकदा कशी हापासत्यात. मग ते आता स्वर्गवासी योगेश पाटील असेल, नाहीतर आता इथले सदग्रस्त असतील, अजून नावं बरीच माझ्याकडे. जसा एक घाव टाकलाय ह्या सगळ्या गुन्हेगाराचा, तसं फक्त दादाचा आदेश होऊ द्यात, ह्या ठेकेदाराला मी उघडं करेल, नाही तर माझं बी नाव अनुप शहा आहे. ह्या गावागणित ह्यांनी ही माणसं उभी केलं दादा, ह्यांनीच संस्था काढायच्या. आता मला तर समजलं दादा, परवाच्या कार्यक्रमाला ह्या गाड्यांनी बँकेत कामाला असशील तर दहा हजार रुपये, फलटण एज्युकेशनला कामाला असशील तर पंधरा हजार रुपये. कशाला? राजा येणार आहे त्यांनी जेवण घालायचंय. आणि आमच्या शहरातली डबं देऊन थकली वाड्यावर, आता इथं जेवायला यायला लागली बाई. आता त्यात मी पैसा आणतोय. शाकाहारी जेवणाला लागतं किती? तिच्या आईला गुजराला सांगतं की किती लागतं शाकाहारी जेवणाला? हा, त्यात मी दहा पंधरा जणांनी पैसे गोळा केल्यात. काकडे साहेब, देर है दुरुस्त है, कर्म रिटर्न्स. जोपर्यंत चाललंय तोपर्यंत चाललंय, पण एकदा अधोगती सुरू झाली ना की सुरूच झाली, जी आत्ताच्या फलटणच्या राजाची चालू झाली. सगळे म्हणत होती, स्वतः रामराजे म्हणत होती, माझी प्रामाणिक इच्छा आहे, कारण अधोगती बघायला माणूस जिवंत पाहिजे. पण दिवा गेला ना, त्यांनी स्वतःचा घालवलाच, पण एक लक्षात ठेवा, त्यांनी तालुक्याचं नुकसान केलंय. आत्ताच्या निवडणुकीला त्यांनी तुतारी हातात धरून फलटणच्या तालुक्याला पहिल्यांदा केंद्राचं मंत्रीपद दादांना मिळालं असतं. ते मंत्रीपद घालवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ह्या रामराजांनी केले. त्याचा बदला तुम्हाला आणि आम्हाला घ्यायचा आहे. त्यांनी दादाचा पराभव नाही केला, त्यांनी पराभव केला तर फलटणच्या अस्मितेचा पराभव केला, तुमच्या आमच्या स्वाभिमानाचा पराभव केला. तुमच्या आमचा दिवा होणार होता हा, तुम्हाला आम्हाला हा दिवा मिळणार होता. ह्या तालुक्याला पहिल्यांदा केंद्रातलं केंद्रातलं मंत्रीपद मिळालं असतं. असतं का नसतं?
तो दिवा जर ह्यांनी घालवला असेल तर ह्या भद्राला तर घरी बसवल्याशिवाय चालेल का? ह्याला घरीच बसवायचं आहे. आणि हे घरी बसवत असताना तुमच्यावर कोण दादागिरी केली, मस्ती केली, मला नेहमी म्हणतात सगळे, ताते बी म्हणतात, लका गुजर असून बोलतोयस, तुला काय झालं तर? मी म्हणतो तुम्ही आहे की, पण आता उलट सांगतो, तुम्हाला जर काय झालं तर मी आहे, कारण माझ्या मागे माझा दादा खंबीर आहे. नेता कसा असावा लागतो? कार्यकर्त्यासाठी रस्त्यावर उतरणारा असावा लागतो. बंगल्यात बसून तू केस कर, ह्याच्यावर खोटा गुन्हा घाल, ह्याच्यावर बाई अंगावर सोड, त्याच्यावर काय कर, असला नेता नसावा. आणि ती सवय तुमच्या शहर, तुमच्या गावातल्या नेत्याला लागली. ह्याच्यावर खोटा गुन्हा दाखल कर, ह्याची जमीन हडप, होतंय का नाही होत? अरे भिवू नका, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही तुम्हाला आहे. किती दिवस घेणार आहे? अजिबात भिवू नका. जी ऐकतायत घरात बसून त्यांनाही माझं सांगणं आहे, आता वेळ आली ही सगळी गुंडगिरी, ही सगळी खाबुगिरी उचलून फेकण्याची. तुम्ही उचलून फेकली तरच या तालुक्यात लोकशाही येणार आहे आणि राजेशाही गाडली जाणार आहे. आणि जर तुम्ही ही राजेशाही नाही गाडली तर तुमची आमची पोरं कमीच मध्ये दहा हजारावर आणि सगळा वरचा मलिदा रामराजाच्या बंगल्यावर. बुरुंगले हायच पोच करायला. आता काय सोनवलकर सर आपला जरी असला ओबीसीतला तरी चुकतोय, त्याला चुकतं म्हणावं लागणार आहे आपल्याला. अहो ह्याला गड्याला सुचतच नाही, पैसे समोर आले की कधी एकदा पाय लावतोय, टिंब टिंबला बंगल्यावर गाठतोय आणि पोच करतोय. लकाव घामाचा पैसा आहे. ती पोर सकाळपासून संध्याकाळपासून पर्यंत सकाळी भाकरी खाते, ते रात्री घरी आल्यावरच भाकरी खाते, त्याचा पैसा खाताय, जरा तरी लाज बाळगा. आणि मालोजी राजाचं नाव लावताय. हा, आणि डीएनए काढला तर हे मालोजी राजांचे वंशज निघूच शकत नाहीत. हे जन्माने मालोजी राजांचे वंशज आहेत, संस्काराने हे मालोजी राजाचे वंशज नाहीत, हे रावणाचीच वंशज आहेत. नलोडे साहेब, जो माणूस बारा तास काम करतो त्याच्या घामाच्या थेंबर तरी ह्याला मिंद व्हावं का हो? साधी गोष्ट आहे. तो पोट जाळतन काम करतोय, माझ्या आईला माझ्या भाकर मिळावे, बापाला माझ्या भाकर मिळावे, माझ्या बहिणीचं लग्न व्हावं, तर ही काय करतात, त्यातनं बी डाव हाणत्यात. पगार चोवीस हजार, हातात पोराच्या बारा हजार, बारा हजार कुठं? बंगल्यावर. ह्या संस्कृतीला तुम्ही मत करणार आहे का हे ठरवा. तरुण पोरांना माझं आव्हान आहे, आपल्या वडिलांची गेली एक उमेद होती, गेली. आमची माझे बावन्न वर्ष आल्यात, आमची उमेद गेली. आता कमीत कमी तुम्ही पोरांनी भूमिका घ्या, तरुण पोरांनी भूमिका घ्या. एक एमआयडीसी झाली, दुसरी एमआयडीसी दादा आणतायत आणि खात्रीने सांगतो दादांनी आणलेल्या एमआयडीसीत कोण बुरुंगे नसल, कोण नसल, दादा आणि तुम्ही मध्ये कुठलाच ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टर नसल, कारण ती दादाची संस्कृती नाही. दादाने दादाच्या सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षाच्या आयुष्यात कधी एकाचा एक रुपया बुडवलेला नाही, का चेक बाउन्स नाही. दादांचा कधी चेक बाउन्स झालेला दाखवा. राजकारणातनं निवृत्ती घेतो, जे दाखवल त्याच्या घरी धुणं भांडी करतो, नाहीतर ह्यांचं दाखवतो मी, ह्यांच्यावर एकशे अडतीसशे केसेस आहेत. घरात अजून मृत माणसाचं शरीर पडलेलं असताना ह्यांनी एकमेकावर इस्टेटीसाठी केसेस केलेले मी दाखवतो. बोबडे साहेब, तुम्ही बी काय काळ काढलाय, मी बी तिथं काय काळ काढलाय, आपल्याला चांगलं माहिती कुठल्या डब्यात तिखट आहे कुठल्या हातात मीठ आहे म्हणून. त्यामुळे मला सगळे डबे उचकटायला लावू नका. आज एवढंच सांगतो, तालुक्यात परिवर्तन होणार आहे. ह्या परिवर्तनामध्ये सर्वाधिक लीड जर पाहिजे तर ह्या सासवड मधनं मिळलं पाहिजे आणि ते तुम्ही दिलं पाहिजे. साठ वर्षात ज्यांनी तुम्हाला पाणी दिलं नाही त्या खासदारांनी एकदा शब्द दिला होता की पाणी आणणार, तर आणलं का नाही? अरे मनगटात पाणी असावं लागतं, दत्तकाच्या मनगटात कधी पाणी नसतं, त्याला जातीवंत निंबाळकर असावं लागतं शब्द दिलेला पाळायला. दत्तक निंबाळकर कधी शब्द पाळू शकत नाही. शिंदे साहेब माझ्याकडे बघतोय, लय बोलतोय म्हणून घरी जायचंय का नाही असं त्याला वाटत असेल शिंदे साहेबाला. असं मी बोलतोय, तुम्ही काळजी करायचं कारण नाही. जर गुजरातचं पोरग पुढे बांधायचं सोडून भाषण करत असेल तर तुम्ही मतदान करताल का नाही? अहो मतदान करताना कोण बघत नाही. बायको मतदान करताना नवऱ्याला बी कळत नाही बायकोनी कुणाला मत दिलंय. एक तो परमेश्वर आणि दुसरा तुमचा अंतरात्मा. तुमच्या अंतरात्म्याला विचारा की मी मतदान रामराजाच्या माणसाला करू का? ज्या रामराजांनी इथल्या लोकांच्या जमिनी घालवल्या, भूमिहीन केलं, त्याला मतदान करायचं. ज्यांनी कमिन्स मध्ये तुमच्या पोरांचं कमिशन खाल्लं त्याला मतदान करायचं. एवढे दोन तीन प्रश्न मनाला विचारा, मग बटन दाबा. जर तुमच्या मनाने सांगितलं की बटन दाबा तर मी तुम्हाला सांगतो, आमचं कोणाचंच ऐकू नका, तुम्ही त्यांना मतदान द्या आणि मग घ्या जिरवून. आता पंचवीस वर्ष जिरवून घेतल्यात, पुढे अजून पंचवीस वर्ष जिरवून घ्यावं लागेल. मला माहिती एक जण सभेत ऐकतोय तिथं बसून, तिथं बसून नाही समोर येऊन बसला तरी मी हेच बोलणार आहे, त्यात बदल होणार नाही. आणि मी खोटं बोलत असेल तर जाहीर सांगा, मी पुराव्यानिशी दाखवतो कमिन्स मध्ये ह्यांनी कमिशन खाल्लं का नाही. एक एपिसोड आलाय, अजून अनेक एपिसोड येणार आहेत, कुठेही कमी पडणार नाही. जोपर्यंत दादा सांगतात तोपर्यंत बोलणार आणि माझा आवाज बंद करू शकत नाही.
धन्यवाद. वेळ जास्त घेत नाही, तर त्यांनी मला आधीच सांगितलं होतं आवर्त घे, त्याबद्दल मला बोलायची संधी दिली त्याबद्दल गावकऱ्यांचे किरण, नितीन आणि सर्वांचेच मी आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेल, दडपशाही झुकारा आणि पहिल्यांदा तुम्ही स्वाभिमानी बना. आपलं मत आपलं मत आहे, बाबासाहेबांनी दिलेला तो आपल्याला अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी खूप संघर्ष करून तुम्हाला मला हा अधिकार दिलाय. हा अधिकार फुकट जाऊन देऊ नका.